नमस्कार मंडळी, मी अश्विनी Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असं कांदा घालून झुणका बनवणार आहोत. इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घातले दोन ते तीन चमचे अंदाजे. तेल छान गरम झालं की मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. या ठिकाणी आता मोठ्या साईजचे मी तीन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा थोडासा जास्त घालायचा आणि उभा चिरायचा. मस्त असा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. तर सोनेरी कलर यायपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा करपवायचा नाही आहे. थोडासा कांदा भाजून झाला की आता या ठिकाणी मी लसूण घालत आहे. इथे लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने कांदा थोडासा आजूबाजूला सारून घेते मी आणि तेलामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. इथे चिरून घेतलेला आहे लसूण मी बारीक, तुम्ही बारीक ठेचूनही घेऊ शकता. आता या ठिकाणी कांदा आणि लसूण छान आपल्याला सोनेरी कलर यायपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त करपवायचा नाही आहे कांदा. घरामध्ये भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीचा कांदा घालून तुम्ही झुणका बनवून बघा, खूप छान लागतो. या ठिकाणी बघा आपला कांदा छान भाजून तयार झालेला आहे. मस्त असा सोनेरी कलर आला आहे. खूप जास्तही नाही भाजायचा आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे भाजून घ्यायचा. आता यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. मी छोटा एक चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. या ठिकाणी मी लाल तिखटाचा वापर करते. लाल तिखट घातलं की छान लागतो. मस्त असं याला मिक्स करून घेऊयात आता. आणि अगदी दहा मिनिटामध्ये तुम्हाला जर लगेच बनवायची असेल भाजी तर तुम्ही अशा पद्धतीचा झुणका बनवा. कमीत कमी वेळामध्ये मस्त असा झुणका तयार होतो. या ठिकाणी मी आता बेसन पीठ घेतलेलं आहे. छोटी वाटी आहे, दीड वाटी बेसन पीठ घेतले मी. तुम्ही बेसन पीठ तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता कमी जास्त. आणि मस्त असं आता मिक्स करून घेऊयात. एक दोन ते तीन मिनटं आपण छान बेसन पीठ भाजून घेणार आहोत कांद्यासोबत. खमंग असं बेसन पीठ भाजायचं म्हणजे आपला झुणका खूप छान लागतो चवीला. तर या ठिकाणी बघा बेसन पीठ मी छान भाजून घेते. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि एक साधारण एक तीन ते चार मिनटं मी हे भाजून घेतलेलं आहे. नेहमीच सेम चवीचं पिठलं किंवा झुणका बनवतो आपण, तर एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, खूप मस्त लागतो. इथे आता छान असं आपलं हे बेसन पीठ भाजून तयार आहे. आता यामध्ये ना आपण पाणी घालणार आहोत. पाण्याचा खूप जास्त वापर करायचा नाही आपल्याला, कमीत कमी पाणी वापरायचं आहे. तर बघा इथे मी ना आता एक कप पाणी घालणार आहे. साधारण हे मी बेसन पीठ तीन ते चार मिनटं भाजून घेतलेलं आहे.
तर आता मस्त असं हे भाजलेलं आहे. तर आता यामध्ये मी एक कप पाणी घालते पूर्ण. अशा पद्धतीने पाणी घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला खूपच जास्त घट्ट झालं आहे असं वाटत असेल तर थोडंसं आणखीन वरून पाणी घालू शकता, पण इथे कांदा घालून झुणका बनवला आहे म्हणून असा मोकळा मोकळा छान लागतो, म्हणून मी पाण्याचा वापर कमी केलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर मस्त असा मोकळा होतो. आता वाटतंय तुम्हाला चिकट झाल्यासारखा, पण ज्यावेळेस थोडासा थंड होतो ना तर मस्त असा मोकळा होऊन जातो हा. तर याला आता मी एक तीन ते चार मिनटं झाकून ठेवते. अगदी कमीत कमी वेळामध्ये मोजून दहा ते पंधरा मिनटामध्ये मस्त असा बेसन पीठ घालून झुणका बनवलेला आहे आपण. चवीला तर अप्रतिम लागतो. या ठिकाणी बघा एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे. छान असा आपला कांदा घालून झुणका तयार झालेला आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी आणि झुणका खूप छान लागतो खायला, तर नक्की बनवून बघा. तर याला आता बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झालं ना तर हा आपोआप छान मोकळा होतो. तर या ठिकाणी बघा थोडासा थंड झालेला आहे, तर किती छान एकदम मोकळा झालेला आहे. मस्त अशी ज्वारीची भाकरी आणि कांदा घालून झुणका तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.